महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने नांदेड शहरात मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. स्पर्धेचे आयोजक प्रविण घुले यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आयोजित मॅरेथॉन स्पर्धा आज सकाळी नांदेड शहरामध्ये संपन्न झाली आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा शहर सरचिटणीस प्रविण घुले यांनी आज या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले होते. विविध मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करून या स्पर्धेची सुरुवात आज गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये नांदेड शहरातील राज कॉर्नर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत रेल्वे स्टेशन नांदेड येथे करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेत स्पर्धकांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदविला होता, तर अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या मॅरेथॉन स्पर्धेसंदर्भात स्पर्धेचे आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा शहर सरचिटणीस प्रविण घुले यांनी आज रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत घुले.
महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त नांदेड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून स्पर्धक या स्पर्धेमध्ये भाग घेतले होते. या स्पर्धेमध्ये नाशिक जिल्ह्याने पहिला क्रमांक पटकावला. त्यांना मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आम्हाला मार्गदर्शक आमचे आदरणीय बालाजी शेळके पाटील साहेब, फेरोज पटेल सर यांनी मुलाचं मार्गदर्शन केलं. त्याच्या त्यामुळं ही स्पर्धा आज यशस्वी झाली.
मार्ग मार्ग कोणता होता? स्पर्धेचा मार्ग
या स्पर्धेचा मार्ग Raj corner, Srinagar, I T I, Shivajinagar, Wazirabad, S P office, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, doctor Babasaheb Ambedkar या ठिकाणी संपन्न हा कार्यक्रम झाला.